शिक्षकांच्या विरुद्ध लढण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. निष्पाप निष्पाप शिक्षक ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, जे माझे शिक्षक शोषित आहे, पीडित आहे, अन्यायाने ग्रस्त आहे, वर्ष वर्षभर त्यांच्या संचिका धुळखात पडून आहेत, अशा संचिकाच्या विषयी जाब विचारण्यासाठी गेलो होतो. मी मराठवाडा शिक्षक संघाने सांगितलेल्या आदेशाचंच पालन करत होतो, परंतु त्या मला तर आता खूप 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 बोलावंसं वाटतं, त्या बोलायला शब्द माझ्याकडे अपुरे पडतात. अशा बाईने मला बघताच तिने अगदी अक्षरशः माझ्यावर अगदी धावून आली आणि मला म्हणलं, हाच तो जगन वाघमोडे, हाच तो जगन वाघमोडे की ज्यांनी माझी पूर्ण महाराष्ट्रभर बदनामी केली. रोज वर्तमानपत्रात माझ्या विरुद्ध बातम्या लावतो, माझं स्टेटस ठेवतो, मला खूप बदनाम करण्याचं काम या जगन एकट्या जगन वाघमोडेने केलंय. कुठली संघटना याच्या पाठीमागे नाही आहे का काही नाही आहे. अक्षरशः मी महिला शिक्षकांना सुद्धा त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो मित्रांनो, परंतु ते एक शब्द हे ऐकण्याच्या मनस्थितीत ती बाई नव्हती. मला तर वाटतं ती बाई नावावर कलंक आहे. अशा महिलेला पहिला प्रथम शासनाने निलंबित केलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे. ही माझी मराठवाडा शिक्षक संघाकडे आणि सर्व तुम्हा आम्हाकडे खूप शिक्षण उपसंचालकाकडे माझी नम्रतेची मागणी आहे. अशा महिला अधिकाऱ्याला नव्हे, कुठल्याच अधिकाऱ्याला खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही मित्रांनो.
अशा भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याचा धिक्कार असो, अशा भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याचा धिक्कार असो. अशा भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याला सस्पेंड केलाच पाहिजे. अशा भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याला सस्पेंड केलाच पाहिजे. भ्रष्ट मार्गाने मालमत्ता भरपूर अशी मालमत्ता जमवणाऱ्या शिक्षणाधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. त्याच्या मालमत्तेची चौकशी झालीच पाहिजे. अरे हटाव हटाव, अरे हटाव हटाव, अरे हटाव हटाव.
मित्रांनो, जेव्हा मी म्हटलं त्यांना या समस्याग्रस्त शिक्षकांच्या जर समस्या अशा प्रकारे जर धुळखात पडून असतील किंवा त्यांना न्याय मिळत नसेल, त्यांच्या संचिका धुळखात पडून असतील, तर नक्कीच उद्या सामान्य जनता येणाऱ्या पूर्ण जेवढे काही अधिकारी असतील त्यांच्या अधिकाराला तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही असं भविष्यात बोललो होतो. परंतु तरी सुद्धा त्यांनी त्यांच्या अंगावर घेतला आणि मला का बसतो, मला का बसतो, आणि अक्षरशः आमच्या अध्यक्ष आणि या महिला शिक्षिका श्रीन मॅडम आमच्या सर्वांमध्ये त्यांची एक क्लास 1 ऑफिसर असताना त्यांनी त्यांची खुर्ची सोडू नये मित्रांनो, तरी सुद्धा त्यांची खुर्ची सोडून त्या समोर आमच्या मॉबमध्ये त्यांच्या दालनामध्ये आल्या आणि अक्षरशः भिंतीसारखे माझे बांधव मराठा शिक्षकांच्या जालना जिल्ह्यात त्या ठिकाणी उभे राहिले. त्यांचे विभागातले कर्मचारी त्यांना आवरायला मॅडमला सांगितलं की मॅडम त्यांना धरा, ओढा, जर ह्या मॅडम माझ्या भगिनी त्या ठिकाणी नसत्या तर विपरीत काहीतरी झालं असतं मित्रांनो. आणि म्हणून अशा कलंकित जे भ्रष्ट अधिकारी आहेत यांना त्यांना त्यांचं निलंबन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. मित्रांनो, एवढं बोलून माझे मी दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.